नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, नक्कीच अ, आज भव्य दिव्याचं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान हे संपन्न झालं. अ, तर याच मैदानामध्ये आपला लाडका देव द्वादश हिंदकेसरी बकासूर आपल्याला आज पलताना दिसाला. तर भावांनो, आज गाडीला चांगलं स्पीड लागलं होतं, परंतु अ, सेमीला हार झाली. आपल्याला हार मान्य आहे. काय कारणास्तव झाले अशी काही नाही भावांनो, हार झाली बकासूरची. नक्कीच बकासूर कमबॅक करताना दिसेल, कारण अ, ब- आत्ताचा <clears throat> माझ्या माहितीनुसार सहावं मैदान पराभव असेल, त्यामध्ये एक मैदान बकासूरने गुलाल केला होता. तर त्यानंतर अ, आजचा एक मैदान त्यामध्ये पराभव झाला बकासूरचा सेमीला. तर काय विषय नाही मित्रांनो, तो बकासूर आहे, तो नक्कीच अ, काही करू शकतोय, त्याच्यात ती धमक आहे आणि तो कर करून दाखवतो पण. तर आता बकासूर आपला कधी पलताना दिसेल याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नक्कीच आपला जो हा व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघा, कारण भावनो आपण अ, बकासूरचे फॅन देखील आहेत, सर्व नंद आपलेच आहेत. कोणाला नावा ठेवू नका. मथुर झाला, बकासूर झाला, सर्जा झाला, चिक्या झाला, चिमण्या झाला, असे सर्व नंदी आहेत जे सर्व आपलेच आहेत. तर अ, बरेच वाईट कमेंट करत असतात, वाईट मुले अ, बकासूरची हार झाली, असं झाला, तसं झाला. तर असं कोणालाही कमेंट करू नका, कारण सर्वांची इच्छा असते की बकासूरसोबत पालायची. जर आपला नंदी असता तर आपल्याला देखील इच्छा झाली असती का आपण एकदा तरी बकासूर संघ पालावा. तसेच लाडूच्या मालकाची देखील इच्छा होती, अ, ती आज त्यांची पूर्ण झाली. जरी ब- बकासूरची आणि लाडूची सेमीला हार झाली असली तरी पण एक इच्छा असते ती तर पूर्ण होतोय. तर आता बकासूर कोणत्या मैदानात पाळणार? तर भावांनो, आता बकासूर आपल्याला आरामावर असणार आहे. डायरेक्ट सत्तावीस तारखेला एक अ, भव्य दिव्याचं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान, आमदार केसरी मैदान, या मैदानामध्ये आपला बकासूर आपल्याला शंभर टक्के बघायला मिळेल. तर नक्कीच अ, जामखेड इथे माझ्या माहितीनुसार हे मैदान होणार आहे. इथे प्रथम क्रमांकाला एक लाख अक एक लाख अकरा हजार रुपये असे पारितोषिक असणार आहेत आणि क्वार्टर फायनल देखील असणार आहे या मैदानामध्ये. तर नक्कीच अ, कोणत्याही नंदीला नावही ठेवू नका आणि आपला बकासूर आपल्याला सत्तावीस तारखेला दिसेल आणि तिथे देखील मामा आपल्याला धप्पाच देतील. टॉपचा पायरा आपल्याला बघायला मिळणार आहे सत्तावीस तारखेला बकासूरचा. आणि नऊ तारखेचा बकासूरचा एकदम खात्रीशीर आणि फिक्स पायरा आपण तुम्हाला लवकरच व्हिडिओ घेऊन येईल, कारण तीन नंदी आहेत, चिमण्या, चिक्या आणि घोटसारजा, या तिन्हीपैकी एक बकासूरचा पायरा असणार आहे. तर ती अपडेट आपण घेऊन नक्कीच तुमच्यापर्यंत आपण अपडेट ती पोचू. धन्यवाद भावांनो.